तुम्ही कदाचित करिअरची सुरुवात करत असाल किंवा काही वर्ष काम करून त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या करिअरची दिशा ठरवण्याचा प्रयत्न करत असाल. या दोन्ही केसेसमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला खूप मदत करू शकतो. आपल्याकडे करिअर निवडणे हे काम बहुधा करावंच लागत नाही किंवा करता येत नाही. बहुधा पालकांनीच आपल्यासाठी करिअर निवडलेलं असतं किंवा जास्तीत जास्त आपण काही मित्रांना किंवा इतर अनुभवी लोकांना विचारून त्यांच्या सल्ल्यानुसार आपण करिअर निवडतो. परंतु जी व्यक्ती सल्ला देत आहे त्या व्यक्तीचा दृष्टिकोन, विचार करण्याची पद्धत, त्यांच्या ॲबिलिटीज या वेगळ्या असू शकतात आणि हमखास वेगळ्या असतातच. त्यामुळे त्यांनी दिलेला सल्ला आपल्याला उपयोगी ठरेलच असं नाही. म्हणूनच मित्रांनो, आज मी तुम्हाला एका टूलबद्दल माहिती सांगणार आहे. ते टूल वापरून आपणच स्वतःचं अनालिसिस किंवा स्वतःचं इव्हॅल्युएशन करूया आणि ठरवूया की आपलं करिअर आपण कसं निवडू शकतो किंवा निदान आपल्या करिअरची दिशा कशा प्रकारची असली पाहिजे. मित्रांनो, जे टूल मी तुम्हाला सांगणार आहे त्याचं नाव आहे SWOT analysis, SWOT. SWOT analysis हा जनरली बिझनेसेसमध्ये वापरला जातो. कंपन्या जेव्हा नवीन प्रॉडक्ट लॉन्च करायचं असतं किंवा आपण कोणतं प्रॉडक्ट सेल करायचं, आपण कोणतं मार्केटमध्ये जायचं, आपलं कॉम्पिटिशन काय आहे, आपण त्यांच्यासोबत कसं कॉम्पीट करणार आहोत इत्यादी प्रकारचा अनालिसिस करण्यासाठी कंपन्या SWOT analysis करतात. परंतु जेवढा बिझनेसेससाठी SWOT analysis उपयुक्त आहे तेवढाच तो आपल्या करिअरसाठी देखील किंवा आपल्या पर्सनल बाबतीतही आपण वापरू शकतो. SWOT analysis चार गोष्टींचा बनलेला असतो. S म्हणजे आपल्या स्ट्रेंथ्स किंवा आपले जमेची बाजू, W म्हणजे आपले वीकनेसेस किंवा आपल्यामधील दोष, O म्हणजे अपॉर्च्युनिटीज म्हणजे आपल्याला काय काय संधी उपलब्ध आहेत त्या, आणि T म्हणजे थ्रेट्स, आपलं करिअर पुढे नेण्यासाठी आपल्याला काय काय धोके पुढे दिसतात ते म्हणजे थ्रेट्स. SWOT analysis करण्यासाठी या चारही गोष्टींचं एक टेबल बनवा. त्यामध्ये चार चौकोन असतील, एका चौकोनात स्ट्रेंथ, दुसऱ्यामध्ये वीकनेस, तिसऱ्यामध्ये अपॉर्च्युनिटी आणि चौथ्यामध्ये थ्रेट्स. त्यापैकी स्ट्रेंथ आणि वीकनेसेस या इंटरनल असतात, म्हणजे त्या आपल्या आतमध्ये असतात, त्या आपण कंट्रोल करू शकतो. आपण आपली स्ट्रेंथ जी आहे ती वापरू शकतो आणि किंवा आपल्या ज्या वीकनेसेस आहेत त्या आपण इम्प्रूव्ह करू शकतो. आणि दुसरा भाग जो अपॉर्च्युनिटी आणि थ्रेट्स आहे तो एक्सटर्नल असतो, त्यावर आपला काही कंट्रोल नसतो. अपॉर्च्युनिटी आज बाहेर काय आहे किंवा मार्केटमध्ये काय चाललंय यावर आपला काही कंट्रोल नसतो, किंवा आपल्याला जो थ्रेट असतो तो देखील एक्सटर्नल थ्रेट आहे, कॉम्पिटिशन वाढते किंवा इतर मार्केटमध्ये काही बदल होत आहेत, त्यामुळे आपल्याला करिअरला थ्रेट येऊ शकतो. असं एक टेबल बनवा आणि त्यामध्ये प्रत्येक पॉईंट मांडा. आता आपण प्रत्येक पॉईंट थोडा डिटेलमध्ये बघूया. पहिला पॉईंट आहे स्ट्रेंथ. स्ट्रेंथ म्हणजे आपली जमेची बाजू, आपली ताकद काय आहे, आपल्याकडे काय क्वालिटीज आहेत, काय ॲबिलिटीज आहेत, काय स्किल्स आहेत, काय एज्युकेशन आपलं चांगलं आहे, करिअरच्या दृष्टीने विचार करताना आपल्याला काय वाटतं की आपल्याकडे चांगली गोष्ट आहे. जनरली तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना विचारा, ते तुम्हाला सांगतील, किंवा तुम्ही त्याबद्दल स्वतःचं एक ऑनेस्ट ओपिनियन द्या. तुम्हाला काय वाटतं की तुम्ही खूप चांगलं करू शकता, तुमच्याकडे टेक्निकल स्किल्स आहेत, चांगले कम्युनिकेशन स्किल्स आहेत, तुम्ही चांगलं बोलू शकता, किंवा तुम्ही फास्ट लर्नर आहात, किंवा तुम्हाला एखादं सॉफ्टवेअर येत आहे, किंवा तुम्हाला एखाद्या विषयामध्ये खूप जास्त ज्ञान आहे. या सगळ्या तुमच्या स्ट्रेंथ झाल्या. त्या स्ट्रेंथ तुम्ही पहिल्या चौकोनामध्ये लिहून काढा. त्यानंतर आहे वीकनेसेस. वीकनेसेसमध्ये तुमच्या काही हॅबिट्स असतील ज्या कॉर्पोरेट करिअरसाठी किंवा तुमच्या करिअरसाठी चांगल्या नसतील. उदाहरणार्थ तुम्हाला वेळेवर जाता येत नाही कुठे, किंवा सदैव उशीर होतो, किंवा तुम्हाला शॉर्ट टेम्पर आहात, तुम्हाला राग लवकर येतो, किंवा तुम्ही चांगले टीम वर्कर नाही आहात, तुम्हाला टीममध्ये काम करता येत नाही, जास्तीत जास्त वाद होतात लोकांसोबत, किंवा लर्निंग स्लो आहे. काही लोकांना काम समजावून दिलेलं आवडतं किंवा काही लोकांना काम समजावून कोणी सांगितलेलं आवडत नाही. तर अशा प्रकारे वीकनेसेस आहेत. जनरली आपल्याला आपले वीकनेस शोधता येत नाही, त्यामुळे तुमच्या सहकाऱ्यांना विचारा, त्यांना त्यांचं मत विचारा आणि त्यांची मतं ऐकून तुम्हाला कदाचित सरप्राईज व्हायला होईल, परंतु त्यांना देखील त्यांचं ऑनेस्ट मत विचारा आणि त्यानुसार आपल्या वीकनेसेसची यादी बनवा. त्यानंतर आहेत अपॉर्च्युनिटीज. अपॉर्च्युनिटीज या एक्सटर्नल असतात, म्हणजे बाहेर मार्केटमध्ये आज तुम्ही जे शिकलेला आहात, तुमचं जे शिक्षण आहे त्यासाठी जे जॉब्स मिळणार आहेत त्या जॉबची आज काय संधी उपलब्ध आहेत, त्या प्रकारचे जॉब कमी आहेत की जास्त आहेत, वाढता आहेत की कमी होत आहेत, किंवा त्यामध्ये करिअर ग्रोथ आहे का, तुम्ही सध्या जे शिकलेला आहात किंवा सध्या तुमचा अनुभव जो आहे, वर्क एक्सपिरियन्स जो आहे तो वापरून तुम्ही कोणत्या पदापर्यंत पुढे जाऊ शकता, ग्रोथ पोटेन्शियल काय आहे, मार्केटमध्ये आणखीन नवीन कंपन्या येत आहेत का, नवीन इंडस्ट्री ओपन होत आहे का ज्याच्यामध्ये तुमचं स्किल वापरात येऊ शकेल, अशा प्रकारचा अनालिसिस तुम्ही करा आणि त्यानंतर अपॉर्च्युनिटीज, जास्तीत जास्त अपॉर्च्युनिटीज काय तुम्हाला दिसतात ते लिहा. अपॉर्च्युनिटीज एक्सटर्नल असतात, म्हणजेच बाहेर इंडस्ट्रीमधल्या तर असतातच, परंतु तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये देखील असतील. तुम्ही सध्या जिथे काम करत आहात तिथे काही नवीन प्रोजेक्ट्स येत आहेत का, तुमचा बॉस कुठे ट्रान्सफर होऊन दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये गेला आहे का, तिथे काही तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळते का, तुमचे काही मित्र, कलीग्स आणखीन प्रोजेक्टवर काम करत असेल त्यांना विचारा की अपॉर्च्युनिटी तिथे काय आहे. सतत आपले डोळे आपले उघडे पाहिजेत आणि आपल्या आसपास काय चाललंय ते बघितलं पाहिजे आणि आपल्या आसपास जे चाललं आहे त्याचा आपल्याला काही फायदा किंवा तोटा आहे हे नेहमी अनालिसिस केलं पाहिजे. आपण जनरली नवीन अपॉर्च्युनिटी आली की मला त्यामध्ये नको, मला त्यामध्ये नका घेऊ, मला आधीच काम माझ्याकडे जास्त झालंय अशा दृष्टीने बघतो, तर तेव्हा तुम्हाला अपॉर्च्युनिटी दिसणार नाही. अपॉर्च्युनिटीकडे बघण्याची एक दृष्टी तुम्हाला डेव्हलप करावी लागते. प्रत्येक गोष्ट जी समोर येईल त्यामध्ये समोर जरी नुकसान दिसलं, इमिजिएटली जरी काही तोटा दिसला तरी फ्युचरमध्ये त्याच्यामधून खूप जास्त बेनिफिट होऊ शकतो. त्यामुळे कोणत्याही गोष्टीला नाही म्हणण्याआधी ती आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे की नाही याचा विचार जरूर करा.
आणि त्यानंतर शेवटचं आहे थ्रेट्स. थ्रेट्स म्हणजे तुमचं ऑब्जेक्टिव्ह अचीव्ह करण्यासाठी तुम्हाला मध्ये काय अडथळा आहे, काय धोका आहे, कॉम्पिटिशन आहे का, तुम्ही जे शिक्षण घेतलेलं आहे खूप विद्यार्थी ते शिकत आहेत का. उदाहरणार्थ तुम्ही IT शिकला आहात, ITमध्ये खूप जण आज IT करत आहेत, तर मार्केटमध्ये जॉब शोधणाऱ्यांची संख्या जास्त आहे, साहजिकच तुम्हाला कॉम्पिटिशन जास्त आहे. किंवा एखादी टेक्नॉलॉजी जी तुम्ही शिकला आहात ती टेक्नॉलॉजी पुढे जात नाही आहे, ती तुमच्यासाठी थ्रेट आहे. नवीन टेक्नॉलॉजी आली आणि त्यामुळे तुमचं ज्ञान आता रिलेव्हंट राहिलेलं नाही आहे. या झाल्या थ्रेट्स. थ्रेट्समध्ये तुम्हाला कंपनीमध्ये देखील तुम्ही जे प्रोजेक्ट करणार आहात त्या प्रोजेक्टसाठी आणखीन कोणता तुमचा सहकारी कॉम्पीट करतो आहे का, किंवा तुमचं प्रमोशन ड्यू आहे परंतु जी व्यक्ती तुमचं प्रमोशन करणार आहे त्यांना तुम्ही फारसे आवडत नाही, ही देखील एक थ्रेट आहे. तर अशा प्रकारचे जास्तीत जास्त थ्रेट्स काय तुम्हाला वाटतात त्या तिकडे लिहून काढा. थ्रेट्स ह्या नेहमी एक्सटर्नल असतात, त्यामुळे तुमच्या सराउंडिंगमध्ये तुमचं लक्ष पाहिजे आणि थोडं फ्युचरवर नजर पाहिजे की असं झालं तर असं होईल, किंवा आणखीन 2 स्टेप नंतर कदाचित मला हा धोका दिसेल. तो इमिजिएटली दिसणारा नसेलच, परंतु धोका आहे फ्युचरमध्ये, 2 वर्षानंतर 3 वर्षानंतरचा अनालिसिस तुम्ही नक्की करा. आणि अशा प्रकारे स्ट्रेंथ, वीकनेस, अपॉर्च्युनिटी आणि थ्रेट्सचं एक टेबल बनवा. आता मी तुम्हाला एक सॅम्पल टेबल दाखवतो, ते बघूया. हे बघा, इथे एक पर्सनल SWOT analysis टेबल आहे. या टेबलमध्ये आपल्याला स्ट्रेंथ, वीकनेस, अपॉर्च्युनिटी आणि थ्रेट्स काही लिहिलेल्या दिसतात. या सॅम्पल आहेत, तुम्ही तुमच्या वेगळ्या लिहू शकता. स्ट्रेंथ्स बघा, इथे टेक्निकल स्किल्स आहेत, प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल्स आहेत, decision making skills, teamwork, leadership, communication skills. हे फक्त एक्झाम्पल आहे, तुम्ही खूप जास्त लिहू शकता. त्यानंतर weaknesses, limited knowledge, less networking. जर तुमचं खूप जास्त नेटवर्किंग नसेल, खूप कमी लोकांचा तुमचा ग्रुप असेल किंवा तेवढ्याच 4 किंवा 5 घनिष्ठ मित्रांसोबतच तुमच्या गप्पा होत असतील तर ते नेटवर्किंग नाही आहे. नेटवर्किंग म्हणजे जास्तीत जास्त लोकांशी कनेक्ट करणं. अगदी दाट मैत्री नसली तरी सुद्धा आपल्याला एकमेकांची ओळख पाहिजे, एकमेकांच्या कामाबद्दल थोडी बहुत माहिती पाहिजे, त्याला म्हणतात नेटवर्किंग. त्यानंतर don't have clear goal or objective. जर तुम्हाला आयुष्यात ध्येयच नसेल तर तुम्हाला कुठे जायचं ते माहितीच नाही पडणार. आणि म्हणून गोल सेटिंगसाठी आणि गोल अचीव्ह कसे करायचे यासाठी मी बनवलेले 2 व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. त्या व्हिडिओची लिंक मी इथे खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यानंतर आहे अपॉर्च्युनिटीज. अपॉर्च्युनिटीमध्ये मार्केटमध्ये काय होत आहे, उदाहरणार्थ मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरची ग्रोथ होते किंवा need of people with technical skills, जास्तीत जास्त टेक्निकल स्किल असणाऱ्या लोकांची डिमांड वाढते आहे, जास्तीत जास्त स्किल्स एनहान्स करण्याची सध्या गरज आहे. या सगळ्या अपॉर्च्युनिटीज आहेत. त्यानंतर थ्रेट्स. थ्रेट्समध्ये बघा, कॉम्पिटिटर्स विथ सुपिरियर स्किल्स, तुमच्यापेक्षा जास्त चांगले स्किल, जास्त नॉलेज असणारे कॉम्पिटिटर आज मार्केटमध्ये आहेत. तुम्ही जॉब शोधत असाल तर दरवर्षी पास आउट होणारी एक नवीन बॅच मार्केटमध्ये येत आहे, ते देखील तुमच्याशी कॉम्पिटिशन करायला सुरू करतील आणि ते कमी सॅलरीमध्ये काम करायला तयार होतील तुमच्यापेक्षा.
आणि विविध ट्रेंड्स आहेत सेक्टर्समध्ये. उदाहरणार्थ मुंबईमधून मॅन्युफॅक्चरिंग बाहेर चाललं आहे, हा एक ट्रेंड आहे. त्यामुळे जर तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये काम करत असाल आणि मुंबईत राहत असाल तर ती एक खूप मोठी थ्रेट आहे तुमच्यासाठी, कारण कधीही तुम्हाला बेस बदलावा लागेल, मुंबईमधून बाहेर जावं लागेल, कारण कंपन्याच मुळात मुंबईतून बाहेर जात आहेत. किंवा IT कंपन्या हल्ली मुंबईतून बाहेर जात आहेत, त्या पुणे, बेंगलोर, हैदराबाद अशा ठिकाणी जात आहेत. जर तुम्ही IT क्षेत्रामध्ये असाल तर तुम्हाला शहर बदलण्याची तयारी ठेवावी लागेल, अन्यथा ती एक तुमच्यासाठी खूप मोठी थ्रेट असू शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण SWOT analysis आपला स्वतःचा डिटेलमध्ये करा. ही खूप छोटी ॲक्टिव्हिटी नाही आहे, त्याच्यासाठी 2-3 दिवसाचा डिटेल टाइम घ्या, खूप विचार करून हे पॉईंट्स मांडा आणि त्यानंतर सर्व पॉईंट्सचा अनालिसिस करून ॲक्शन प्लॅन बनवा. यापैकी अपॉर्च्युनिटी आणि थ्रेट्स यांना सगळ्यात पहिल्यांदा टॅकल करायचं असतं. त्यामध्ये देखील थ्रेट्स जर तुम्हाला वाटली खूप मोठी थ्रेट आहे किंवा लगेच येऊ शकते तर त्यावर सगळ्यात पहिल्यांदा काम करावं. उदाहरणार्थ मी मगाशी सांगितलं की मुंबईमधून मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री बाहेर चाललेली आहे. जर तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात काम करताय तर ही खूप मोठी थ्रेट आहे तुमच्यासाठी. तर तुम्हाला आत्तापासूनच काम करायला सुरू करावं लागेल की एकतर तुम्हाला बेस शिफ्ट करायचा म्हणजे शहरातून बाहेर जावं लागेल, किंवा जर तशी तुमची तयारी नसेल तर मॅन्युफॅक्चरिंगला लागून अशी कुठली इंडस्ट्री आहे ज्याच्यामध्ये तुम्ही काम करू शकता आणि मुंबईतही राहू शकता. तर अशा प्रकारच्या इंडस्ट्रीमध्ये उदाहरणार्थ तुम्ही ट्रेनिंगमध्ये जाऊ शकता, मॅन्युफॅक्चरिंग किंवा इंजिनिअरिंग ट्रेनर बनू शकता किंवा इंजिनिअरिंगचे क्लासेस घेऊ शकता इत्यादी इंडस्ट्री ज्या मुंबईतून बाहेर जाणार नाही आहेत परंतु ज्यामध्ये काम करायचं आहे ती इंडस्ट्री मुंबईतून बाहेर चालली. तर हे एक एक्झाम्पल दिलं मी तुम्हाला. अशा प्रकारच्या ॲक्शन तुम्ही लिस्ट करा सगळ्यात आधी थ्रेट्सवर, कारण तो धोका असतो आणि तो पहिला टॅकल करायचा. त्यानंतर अपॉर्च्युनिटीज, मार्केटमध्ये काय अपॉर्च्युनिटी येत आहे. उदाहरणार्थ सध्या ई कॉमर्स मोठा आहे, तर तुम्ही तुमच्या इंडस्ट्रीमध्ये आता काय नॉलेज मिळवलेलं आहे जे तुम्हाला ई कॉमर्समध्ये वापरता येईल, आणि जर तुम्हाला ई कॉमर्समध्ये इंडस्ट्रीमध्ये जम्प करायचे असेल तर आणखीन काय शिकावं लागेल. आणि तुम्हाला खरंच इंडस्ट्री चेंज करायची असेल तर आत्तापासून त्या अपॉर्च्युनिटीचा पाठपुरावा करायला सुरू करा, त्यासाठी जे लागेल ते ज्ञान, स्किल्स, नॉलेज मिळवायला सुरू करा. तर अशा प्रकारे आपण बेसिकली अपॉर्च्युनिटी आणि थ्रेटवर ॲक्शन प्लॅन बनवा आणि त्यानंतर जे वीकनेसेस आहेत तुमच्याकडे सध्या असलेले वीकनेसेस तुम्हाला तुमच्या अपॉर्च्युनिटीपर्यंत पोहोचू देत नसतील तर तो वीकनेस दूर करणं, तो दोष दूर करणं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने काम करा. त्या दृष्टीने तुम्हाला स्किल डेव्हलप करावे लागतील, शिकावं लागेल, पुस्तक वाचावं लागेल. एखाद्या वीकनेसवर जर तुम्हाला इम्प्रूव्ह करायचं असेल तर इथे अशा गोष्टी कराव्या लागतील जेणेकरून तुमचा वीकनेस दूर होईल आणि तुमच्या मार्गातील अडथळा दूर होईल. आणि तुमच्या स्ट्रेंथ ज्या आहेत त्या कॅपिटलाइज करा, त्या जास्तीत जास्त चांगल्या सेल करा, लोकांना जास्तीत जास्त चांगल्या त्या दिसतील अशा प्रकारे दाखवा. तुमच्या लिंक्डइन प्रोफाईलवर दाखवा, तुमच्या सोशल मीडियावर दाखवा, किंवा असे काही स्पेसिफिक ऑर्गनायझेशनमध्ये स्पेसिफिक असे प्रोजेक्ट्स घ्या जिथे तुमचं स्ट्रेंथ तुम्हाला दाखवता येईल, जेणेकरून तुमच्या टॉप मॅनेजमेंटच्या लक्षात येईल की या व्यक्तीने या प्रोजेक्टमध्ये चांगलं काम केलेलं आहे, जेणेकरून पुढच्या वेळेला त्या टाईपचं किंवा आणखीन वेगळं प्रोजेक्ट आलं तर तुमच्या नावाचा विचार जरूर होईल.
मित्रांनो, लक्षात घ्या, करिअर हे कधी आपोआप पुढे जात नसतं, त्याच्यामध्ये आपण प्रगती करायची असते, त्यासाठी एफर्ट्स आणि प्लॅनिंग करायची असते. मला आणखीन 2 वर्षांनी प्रमोशन मिळेल आणि मी तेच काम करत राहीन असा जर तुमचा विचार असेल तर तो आत्ताच बदला. प्रमोशन कधी मिळत नाही, ते मिळवावं लागतं आणि त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे प्लॅनिंग करावी लागते. स्वतःबद्दल ज्ञान असेल आणि स्वतःचे स्ट्रेंथ्स, वीकनेसेस माहीत असेल तर त्यानुसार आपण आपल्याला प्रोजेक्ट करून आपलं प्रमोशन मिळवू शकतो. निदान तुम्हाला प्रमोशन मिळालं नाही तर खंत तरी वाटणार नाही, कारण तुम्हाला माहीत असतं मनामध्ये की मला हे प्रमोशन का मिळालं नाही, मी माझ्या वीकनेसवर काम केलं नाही किंवा ही येणारी कॉम्पिटिशनची थ्रेट मी आधीच ओळखली नाही म्हणून मला हे प्रमोशन मिळालं नाही. त्यामुळे SWOT analysis जरूर करा, तुमच्या करिअरमध्ये याचा खूप फायदा आहे. मित्रांनो, हे झालं SWOT analysis कसं करायचं याबद्दल माहिती. याच्या पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे SWOT analysis वापरून एक रिअल लाईफ एक्झाम्पल घेऊया आपण, आपली करिअरची दिशा कशी निवडायची, त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला दाखवेन. तोपर्यंत मित्रांनो, तुमचा SWOT analysis अवश्य करा आणि तुमच्या करिअरच्या प्लॅनिंगची सुरुवात तिथून अवश्य करा. All the very best, thank you. मित्रांनो, netbhetच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.